आज आपण नवीन गाडी घेतली तर काय म्हणाल?
खूप भारी वाटतंय नवीन गाडी घेऊन. आमच्या कुटुंबामध्ये अजून गाड्यांची आता भर झालेली आहे, तर सगळ्यांचे आशीर्वाद आहे.
हा हा हा
आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरमधून मी एक चांगला क्रिएटर आहे, मी स्वतःला चांगलं म्हणून घेतली आहे.
हा
लोकांचं प्रेम आहे की एवढे आपले सबस्क्रायबर आहे, फॉलोअर्स आहे, सगळ्यांचं प्रेम आहे.
हा
आणि मराठवाड्याचं नाव नक्कीच मला मोठं करायचं आहे.
हा
आणि आपल्या कुटुंबात आज एक गाडी आलेली आहे अजून एक, खूप भारी वाटतंय, खूप भारी.
हा हा हा
थार रॉक्स पण आली आहे आणि पाठीमागं आम्ही अजून एक गाडी घेतली आहे स्कॉर्पिओ एन.
हा
आणि पाठीमागच्या पण सगळ्या गाड्या आमच्या आहेत.
वा
आणि खूप जास्त एक्सायटेड होतो आम्ही या गाड्यांसाठी. आणि फायनली दिवाळीच्या मुहूर्तावर आम्ही या गाड्यांची बुकिंग केली होती, पण डिलिव्हरी थोडीशी लेट भेटली आम्हाला, पण काही हरकत नाही.
हा हा हा
तोच जल्लोष पुन्हा आहे आपल्यासाठी. दिवाळी बारा महिने मेहनत आणि कष्ट करणाऱ्यासाठी दिवाळी बारा महिने.
हा हा
तुम्हाला सुद्धा तुमच्या दर्शकांना दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
हा.
असंच प्रगती करत राहा.
तुमचं आता टार्गेट किती राहणार आहे फॉलोअरचं?
काय काय
एकूण टार्गेट किती राहणार आहे पुढचं आता?
फॉलोअर्सचं का?
हा
फॉलोअर्सचं टार्गेट तसं काही फिक्स नाही आहे. लोकांचं प्रेम होतं आणि ते टार्गेट वाढतच जाईल.
हा
जसं लोकांचं प्रेम वाढेल तसं अपेक्षा करतो ईश्वरचरणी की असेच फॉलोअर्स वाढत जातील.
हा
आपल्या संभाजीनगरमध्ये अजून खूप सारे क्रिएटर आहे, ते पण स्वतःचं नाव मोठं करताय.
हा हा
आशा करतो जसं सपोर्ट मला पब्लिकने दिला तसं सगळ्या क्रिएटरला देतील आणि आमच्या सह्याद्री फॅमिलीचं, सह्याद्री कुटुंबाचं अं, असंच नाव मोठं होत राहिलं पाहिजे.
हा.
धन्यवाद, खूप छान वाटलं.